नमस्कार, मी मयूर पवार, टेक्निकल एक्सपर्ट. आपण मागील व्हिडिओमध्ये व्ही पी आर पी कसे लॉग इन करायचे आहे हे बघितले आहे. आता त्यानंतर व्ही पी आर पीमध्ये असणारे दोन मुख्य विषय, इंटायटलमेंट प्लान आणि लाईव्हलीहूड प्लान हा कसा भरायचा आहे याबद्दल आपणास या व्हिडिओमध्ये सविस्तर असे मार्गदर्शन केले जाईल. सर्वप्रथम आपण V P R P app open करायचं आहे. N R L M V P R P open केल्यानंतर आपले क्रिडेन्शियल पहिले टाकलेले असेल तर ॲटोमॅटिक चालू होईल, नसेल तर आपणास लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून V P R P app चालू करायचा आहे. इथे पहा, V P R P app चालू केल्यानंतर आपणास त्या व्ही ओमध्ये असणारे सर्व समूह इथे दिसेल. तर यामध्ये काही समूह भरलेले आहेत. जो समूह आपण भरला नाही तो आपण पाहूयात. रमाबाई आंबेडकर महिला बचत गट, ह्यामध्ये आपण पाहूयात की प्लान कसा भरायचा आहे. इंटायटलमेंट प्लान पहा, इथे आपणास स्कीम ॲक्सेस आणि इंटायटलमेंट प्लान असे दोन ऑप्शन मिळेल. स्कीम ॲक्सेसमध्ये आपणास त्या समूहातील महिलांचा प्रोफाईल भरायचा आहे. सर्वप्रथम आपण त्या समूहातील एक महिला साळूबाई बापूराव वावळे या महिला आपण सिलेक्ट केल्या आहेत. तर यामध्ये यांची प्रोफाईल भरताना प्रथम त्यांचं एज, त्यानंतर त्या घरातील प्रमुख आहेत का, स्वतः का कुटुंब सं सदस्य आहेत, त्यानंतर प्रभाग क्रमांक, ते गा आपल्या गावामध्ये कोणत्या एरियामध्ये राहतात तर त्याची ती माहिती तिथे नोंद करायची आहे. त्यानंतर त्या प्रभागाचे नाव लिहायचे आहे. त्यानंतर त्याची social category, social category S C आहे, ओ बी सी आहे आणि अदर आहे. त्यानंतर फॉरेस्ट राईट ॲक्ट बेनिफिशरी, ती महिला ह्या स्कीमला ॲप्लिकेबल आहे की नाही हे पाहायचं आहे. येस असेल तर त्यामध्ये women headed family, single destitute women or none. त्याच्यामुळे ह्या स्कीमला जर नसेल तर नो करायचं आहे आणि त्यानंतर पुढे जायचं आहे. हे पहा, आता आपणास खालील योजनांची प्रवेश आहे का, म्हणजे त्या महिलाकडे ऑलरेडी ह्या स्कीम आहेत का, असेल तर त्यावर चेकबॉक्स ऑलरेडी असेल ज्यावेळेस आपण मागील V P R P plan भरला आहे.
मनरेगा जॉब कार्ड आहे त्या महिलाकडे, एस बी एम स्वच्छ भारतचं टॉयलेट बाथरूम आहे त्यांच्याकडे. त्यानंतर आरोग्य कार्ड नसेल तर आपण इथे प्लॅन देऊ शकतो. त्यानंतर उज्ज्वला योजना आहे, रेशन कार्ड आहे, प्रधानमंत्री सहज बिजली हर घर योजना ही पण त्यांच्याकडे आहे. त्यानंतर पी एम ए जे वायसाठी पण ते ॲप्लिकेबल आहेत. अशा प्रकारे त्यांच्याकडे ह्या पूर्वी असणाऱ्या सर्व ज्या त्यांनी प्लॅन दिला आहे त्याच्यावर ॲटोमॅटिक राईट आलेले असते. हे सबमिट झाल्यानंतर आपण एंटायटलमेंट प्लॅनवर जायचं आहे. एंटायटलमेंट प्लॅनवर गेल्यानंतर आपल्याला त्या महिलेला कोणती स्कीम आता द्यायची आहे. प्रथमतः तिच्याकडे एस बी एम होतं, उज्ज्वला योजना होती, प्रधानमंत्री सौभाग्य सॉरी प्रधानमंत्री सहज बिजली हर घर योजना ही पण होती, P M A J Y होती, वृद्ध पेन्शन होती. आता तिच्याकडे जर चीफ मिनिस्टर तिला जर लखपती दिदी जे दीड हजार रुपये आपल्याला मिळतात ती स्कीम जर तिच्याकडे नसेल तर त्यावर आपण क्लिक करूयात. त्यामध्ये यामध्ये कोणीही एलिजिबल नाही आहे. तर सर्वप्रथम आपण या साळूबाई बापूराव यांना हा प्लान देऊयात. त्यावर क्लिक करायचं आहे. ते कुटुंबातील सदस्य स्वतः आहेत त्या कुटुंब सदस्य आहे कुटुंब सदस्य आहेत सॉरी आपणा स्वतःसाठीच तो प्लॅन घ्यायचा आहे. रेशन कार्ड आहे का, बँक पासबुक आहे का, डोमेशियल सर्टिफिकेट आहे का, बर्थ सर्टिफिकेट आहे का, असेल तर या गोष्टी सर्व प्रस्तुत करायच्या आहेत. अशा प्रकारे या महिलेला तो प्लान गेला आहे. त्यानंतर दुसऱ्या एका महिलेला आपण हा प्लान देऊया. या सर्व गोष्टी चेक केल्यानंतर प्रस्तुत करायच्या आहे आणि ह्यानंतर आपणास रँकिंग द्यायची आहे. आपण सद्यस्थितीला ह्या दोनच महिलांना हा प्लॅन देतो आहे. त्यानंतर रँकिंग रँकिंग ही कंपल्सरी आहे. ज्या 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 ऑप्शनला रँकिंग गरजेचे आहे ते ॲटोमॅटिक येईल, अन्यथा तो तिथे येणार नाही रँकिंग. असे ॲड करून कन्फर्म करायचे आहे. त्यानंतर सेकंड प्रिऑरिटीला ह्या दुसऱ्या महिलेचं नाव द्यायचं आहे. त्यानंतर रँकिंग कन्फर्म करायची आहे आणि कृपया प्रमाणित करा यावर क्लिक करून यशस्वीरित्या सेव्ह करायचं आहे. आपण त्यानंतर बॅक पाठीमागे येऊन पाहिले असता चीफ मिनिस्टर महिला लाडकी बहीण योजना याला राईट झालेला आहे. अशा प्रकारे या दोन महिलेचा आपण प्लॅन या व्ही पी आर पीमध्ये भरलेला आहे. त्यानंतर आपल्याला आणखी कोणता प्लॅन द्यायचा असेल तर आपण त्यावर क्लिक करू शकता. मनरेगा जॉब कार्ड जर द्यायचे असेल, मनरेगा जॉब कार्ड ज्या कोणाकडे नाही आहेत त्यांचे नाव इथे दिसेल. जर आपण साळूबाईवर क्लिक जर केले असेल तर होणार नाही, कारण की तिच्याकडे ऑलरेडी प्लॅन होता. त्यानंतर काजल भास्करकडे पण होता, त्यानंतर ढगे यांच्याकडे पण होता. ज्या ज्या महिलाकडे ऑलरेडी प्लॅन आहे त्यांना तो दिसणार नाही. परत बॅक या, म्हणजे यांच्याकडे हा प्लॅन ऑलरेडी सबमिट आहे. आरोग्य कार्ड, आरोग्य कार्ड कोणाकडे आहे ते पहा. हां, आता आरोग्य आयुष्यमान भारत कार्ड यांच्याकडे नाही आहे, आपल्याला हा प्लॅन त्यांना द्यायचा आहे. त्यानंतर प्रस्तुत करायचं आहे सर्व होला करून. त्यानंतर काजल भास्कर सावंत यांच्याकडे पण आरोग्य आयुष्यमान भारतचा प्लॅन नाही आहे, त्यानंतर त्यांना पण आपण हा प्लॅन देऊयात. अशा प्रकारे या दोघींना प्लॅन दिल्यानंतर त्यांची प्रिऑरिटी रँकिंग पाहायची आहे. यामध्ये रँकिंग देण्याची आवश्यकता नाही आहे. जर ज्या ठिकाणी आवश्यकता असेल त्याच ठिकाणी रँकिंग द्यायची आहे, अन्यथा रँकिंग द्यायची नाही आहे. त्यानंतर आपण या प्रस्तुत करूया, यशस्वीरित्या प्रमाणित केले आहे. त्यानंतर बॅक येऊन पाहूया. अशा प्रकारे इथे राईट येऊन जाईल, म्हणजे आपला हा प्लान भरलेला आहे. अशा प्रकारे आपण या सम समूहासाठी दोन प्लान दिलेले आहेत. आपल्याला ज्या ज्या प्लानची आवश्यकता आहे त्या समूहाला ते ते प्लॅन आपण तिथे देऊ शकता. आपण परत बॅक येऊया. आपला समूह होता रमाबाई आंबेडकर, त्यामध्ये परत जाऊया. त्यानंतर हे ऑप्शन तुम्हाला दिसताल, ह्या ऑप्शनवर क्लिक करून submit entitlement plan to V O ह्यावर क्लिक करायचं आहे. हे बघा का होत नाही, कारण की अजून या तीन महिलांचे प्रोफाईल यामध्ये भरणे बाकी आहे, त्यामुळे हा प्लान सबमिट होत नाही आहे. प्रथम आपण या तीन महिलांचे प्रोफाईल कंप्लीट करूया. घरातील प्रमुख स्वतः आहेत, कुटुंब वार्ड नंबर त्यांचे. पुढे जाऊया. अशा प्रकारे ह्यांच्याकडे कोणकोणत्या गोष्टी, ह्यांच्याकडे तर ऑलरेडी मनरेगा कार्ड असेल, एस बी एम आहे, आरोग्य कार्ड आहे, सबमिट. ह्या तीन योजना त्यांच्याकडे पूर्वी होत्या. त्यानंतर अनिता वावळे, घरातील प्रमुखाचे नाव साहेब राव. स्वतः जर त्या प्रमुख असेल तर त्यांचे स्वतःचे नाव लिहायचं, अन्यथा त्यांच्या घरच्यांचं नाव. अशा प्रकारे आपण त्यांची प्रोफाईल सबमिट करत आहोत. मनरेगा जॉब कार्ड आहे त्यांच्याकडे, स्वच्छ भारत मिशन टॉयलेट आहे, आरोग्य कार्ड आहे का, उज्ज्वला योजना आहे. अशा प्रकारे आपण या दोन प्रोफाईल त्यांच्या राहिलेल्या भरल्यात. त्यानंतर तिसरी जी महिला राहिली तिचे पण प्रोफाईल आपण भरलेली नाही आहे. अशा प्रकारे ह्या सर्व आठीला आठी प्रोफाईल इथे भरण्यात आल्या आहे. त्यानंतर आपण एंटायटलमेंट ऑलरेडी भरलेला होता. या दोन प्लान आपण ऑलरेडी दिलेले आहेत, त्यामुळे आता डबल प्लान भरण्याची आवश्यकता नाही. ऑप्शनवर जाऊन सबमिट प्लान टू व्ह्यू यावर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे ही स्क्रीन स्क्रीन आपल्याला दिसेल. ह्यामध्ये समरीमध्ये आपणास दिसेल आपण कोणाकोणाला प्लॅन दिले आहेत. साळूबाईंना दोन प्लॅन दिलेत आपण, हेल्थ कार्ड आणि चीफ मिनिस्टर लाडकी बहीण योजना साहेब. त्यानंतर काजल भास्कर सावंतला आपण दोन प्लॅन दिलेत, हेल्थ कार्ड आणि चीफ मिनिस्टर माझी लाडकी बहीण योजना. अशा प्रकारे आपण ज्या ज्या महिलांना यामध्ये प्लान द्यायचा आहे त्यांची आपण माहिती ॲड करू शकतो. त्यानंतर सी आर पीकडनं हा प्लॅन भरल्यानंतर एक सी आर पीकडून टिप्पणी येते की त्यांना त्यांच्या मोबाईलमध्ये हा ऑप्शन भरायचा असतो. ह्यामध्ये ऑप्शन असतात S H G member do not have any plan. जर त्या समूहाकडे कोणता प्लॅन असेल तर तो ऑप्शन तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर ती समूह जर बंद असेल किंवा त्या गावामध्ये ते समूह ऑपरेट नसेल तर तुम्ही S H G not functional यावर या ऑप्शनवर क्लिक करू शकता. त्यानंतर तिसरा जो ऑप्शन आहे S H G move to urban area, म्हणजे तो समूह किंवा तो एरिया आपला ग्रामीणमधनं शहरीमध्ये गेला तर तो ऑप्शन आपण तिथे क्लिक करू शकतो. त्यानंतर चौथा जो समूह आहे ऑप्शन आहे S H G not found in village, म्हणजे तो समूह तुमच्या गावामध्येच सापडत नाही, हा ऑप्शन आपण घेऊ शकता. त्यानंतर S H G profile and plan completed हा महत्त्वाचा आपला ऑप्शन आहे. सर्व माहिती भरल्यानंतर S H G profile and plan completed म्हणजे आपण त्या एस एच जीमधील सर्व महिलांची माहिती आणि प्लान यशस्वीरित्या भरला आहे ह्या ऑप्शनवर क्लिक करून आपण प्रस्तुत करायचं आहे.
अशा प्रकारे व्ही ओ ENTITLEMENT PLAN आपला सबमिट झाला आहे. हा सबमिट झाला की नाही कसं चेक करायचं? परत बॅक यायचं. बॅक आल्यानंतर रमाबाई आंबेडकर महिला बचत गट जे आपण भरलेलं होतं त्यावर आहे बघा राय क्लिक राईट आले आहे. जर त्यावर राईट आला असेल तर तो प्लान भरलेला आहे. चला, आपण यशस्वी यशस्वीरित्या V P R P entitlement plan कसा भरायचा आहे आपण सांगितलं आहे. धन्यवाद.